आज बिहारचा निकाल लागला निवडणुकीचा आणि या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीवर पुन्हा बिहारच्या जनतेने विश्वास टाकला आणि एक हाती सत्ता बिहारमध्ये विकासाच्या माध्यमातून दिली. नितीश कुमार आणि आमचं गठबंधन होतं, चिराग पासवान यांच्यासोबत सुद्धा गठबंधन होतं आणि एक हाती सत्ता भारतीय जनता पक्ष, नितीश कुमार आणि चिराग पासवान यांना मिळाली. आणि जो लोकायला एक धसत होती की पुन्हा बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार यावं, ते पुन्हा आलं. कारण लोक लालू प्रसाद यादवला आणि काँग्रेसला कंटाळून गेले होते आणि म्हणून लोकांनी एक हाती सत्ता पुन्हा भारतीय जनता पक्ष, नितीश कुमार आणि चिराग पासवानची दिली. पुन्हा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार आहे.